दिनांक 24 रोजी दुपारी 12 वाजायच्या आसपास अश्विनी बाबूराव मगर, राहणार शेळगाव, या 12 वाजता कार्यालयात आल्या. त्यांचं काही जागेसंदर्भातले सुनावणी होती. त्याच्यापूर्वी त्यांची सुनावणी झाली होती आणि त्यांना 29 तारीख दिली होती, परंतु 24 तारखेला कुठलंही त्यांना बोलवलेलं नसताना कार्यालयात विनापरवानगी येऊन कार्यालयातल्या कर्मचाऱ्याशी हुज्जत घालून आणि गट विकास अधिकारी यांना अरेरावी भाषेत बोलून त्यांच्या कामासाठी दाबदडपशाही करण्यात आली व कार्यालयीन कर्मचाऱ्यालाही अश्लील भाषेमध्ये आणि दबाव टाकण्याचा एक त्यांनी प्रकार केलेला आहे. कर्मचाऱ्यांना वेठीस धरण्याचा प्रकार केलेला आहे आणि याच्या संदर्भात परंडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. आणि आज आम्ही सर्व कर्मचाऱ्यांनी काळ्या फिती लावून या घटनेचा निषेध केलेला आहे आणि त्यांच्यावर कडक स्वरूपाची कारवाई व्हावी अशा संदर्भात तहसीलदार यांना सर्व लिपिकवर्गीय संघटनेकडून निवेदन दिलेले आहे आणि याची प्रत आम्ही पोलीस स्टेशन यांना सुद्धा देण्यात येणार आहे. याची चौकशी करून जास्तीत जास्त त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी सर्व कर्मचाऱ्यांकडून मागणी करण्यात येत आहे.